मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती C C T V footage बघत असते आणि तिला बघायचं असतं की या सी सी टी व्ही फुटेजमध्ये नेमकं काय आहे आणि ती ते बघत असते. तर आता इकडं जो सत्या आहे तो बाहेर गेलेला असतो आणि तो अचानक घरी येतो आणि घरी आल्यावरती तो विचारतो की मम्मी कुठं आहे, मम्मी काय कसं चाललंय तुमचं? आणि सगळेजण खूप खुश असतात कारण आता मम्मी साहेबांचा बर्थडे असतो. पण सत्याला माहितीच नसतं की मम्मी साहेबांचा बर्थडे हा दोन तीन दिवसावर आला आहे. तर आता लगेच सत्या म्हणतो की काय झालं, तुम्ही सगळेजण खूप खुश आहात. तर आता लगेच मम्मी म्हणते की काय रे माझ्या लेकरा कोकरा वाघरा, तुला माहीत नाही का आज काय आहे? तर मम्मी साहेब असं म्हटल्यावरती सत्या म्हणतो की नाही ना गं मम्मी, काय आहे आज? तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की अरे माझा तुला काही नाही, जाऊ दे, मी नाही सांगणार तुला, असं म्हणतात. तर आता लगेच ते जयदीप पण ते म्हणतात अरे मम्मीचा वाढदिवस आहे हे पण तुला माहीत नाही का सत्य दादा? तर सत्या म्हणतो की हो कळलं आहे आता, मम्मी तुझा वाढदिवस आहे का गं, माझ्या लक्षात पण नाही राहिलं. तर आता मम्मी साहेब म्हणतात की हे बघ, तुझं लक्ष आता कुठं आहे ना मला चांगलंच माहिती सत्या, तुझं लक्ष फक्त त्या नेवरट पोरीकडं म्हणजे माझ्या दुश्मनाकडे तुझं लक्ष आहे, त्यामुळे तुझं लक्ष माझ्याकडं कसं राहणार रे, तुझं लक्ष तर सगळं तिकडंच असेल, त्यामुळे तुला काय माहिती माझा बर्थडे कधी आहे काय कधी आहे असं म्हणत असतात. तर आता लगेच सत्या म्हणतो की मम्मी मला माहिती होता, असं नको करू. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात मग बरं झालं. तर आता लगेच सत्या म्हणतो की तुला काय गिफ्ट पाहिजे ना मम्मी मला सांग, मी ते गिफ्ट द्यायला तुला तयार आहे असं म्हणतो. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की मला एक मला गिफ्ट हवं आहे, देशील का सत्या तू? तर सत्या म्हणतो काय लागतं. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हे बघ, मला तुझ्या एका घरंदार आणि एका श्रीमंत मुलीशी तुझं लग्न लावून द्यायचं आहे, रॉयल फॅमिलीतली मुलगी आणि घरंदार मुलगी, अशा मुलीशी मला तुझं लग्न लावून द्यायचं आहे असं मम्मी साहेब बोलतात. तर सत्या म्हणतो की अगं मम्मी काय बोलते तू? आणि आता सत्या तिथून निघून जातो. तर आता इकडं जी मंजू आहे ती मंजू पोलीस स्टेशनला म्हणते, बघत असते ना ती C C T V footage, त्याच्यामध्ये तिला दिसतं की मम्मी साहेब जे आहेत ना त्याच ते ग कागदपत्र चोरी करून घेऊन चाललेले असतात. तर आता मम्मी ती म्हणते की बापरे, ह्या मम्मी साहेबांची एवढी हिंमत, नक्की त्याच्या पाठीमागे सत्याचा हात नसेल एकाशावरून याच्या पाठीमागे सत्याचा पण हात असू शकतो असं ती म्हणते. तर आता लगेच असं म्हणल्यावरती आता भारती मावशी त्या म्हणतात अगं मंजू पण सत्याचा पाठीमागे हात नसला तर आपण काय करायचं, अगं उगाच तू काही पण बोलू नको, सत्याचा या पाठीमागे हात नसणार आहे आम्हाला तरी वाटतंय असं म्हणतात. तर आता लगेच मंजू म्हणते की मला माहिती ना कुणाचा हात आहे, सत्याचा हात नक्की त्याच्या पाठीमागे आहे त्या असं मंजू म्हणते. आणि आता लगेच मंजू बाहेर येते, पुढं बघते तर ते पोस्टर लावायचं काम चालू असतं, बॅनर लावायचं काम चालू असतं आणि त्या बॅनरवरती लिहिलेलं असतं मम्मी साहेबांचा बड्डेची तारीख वगैरे, बड्डे आहे म्हणून. तर आता लगेच असं लिहिलेलं असतं, त्यामुळं आता मंजू म्हणते की आता मम्मी साहेबांचा बड्डे आहे का, आता खरी मज्जा येणार, यांच्या वाढदिवसा दिवशीच आपण यांना सरप्राईज देऊयात असं मम्मी मंजू म्हणते. आणि आता भारती मावशी म्हणतात नेमकं मंजू काय करायचं, तर मंजू म्हणते की भारती मावशी बघा आता जर आपण त्या त्या म मम्मी साहेबांच्या घरी जाऊन त्यांना सरप्राईज दिला ना बड्डे दिवशी तर किती भारी वाटेल, तुम्ही सांगा बरं, त्यामुळे आपण त्यांच्या बड्डे दिवशी जाऊयात असं म्हणतात. तर आता इकडं जे बलमंते आहे ते इकडं घरी एक पोस्टर घेऊन येतात आणि घरी पोस्टर आणल्यावरती आता लगेच ते ते म्हणतात की चला आपण जाऊयात. तर आता लगेच ते म्हणतात की पोस्टर बघते, म्हणते की मम्मी सासू हे बघा तुमचं असंच पोस्टर आहे, असंच पोस्टर लावलं आहे, कसं वाटतंय पोस्टर? तर पोस्टर जवळ जातात मम्मी साहेब म्हणतात किती क्यूट, किती सिम्पल आणि किती गोड दिसते ना मी, असं म्हणतात. तर आता लगेच ते बलमंते म्हणतात की हो ना मम्मी सासू तुम्ही खरंच खूप भारी दिसताय असं म्हणतात. तर आता लगेच ब ती म्हणते की हो मग. तर आता सपनी म्हणते की मम्मी साहेब मला तुमच्यामध्ये तर आता पुढील भविष्यातील तुम्ही मला मुख्यमंत्री दिसतायत, आमदार खासदार सोडून द्या, आता तुम्ही मुख्यमंत्री दिसतायत असं म्हणतात. तर आता लगेच बलमा म्हणतो की आम्ही असाच एक बॅनर आहे ना पोलीस स्टेशन समोर लावला आहे. तर आता चित्रकार म्हणतात की अरे तुम्ही असं करायला नको होतं, कारण कायद्याने हा गुन्हा आहे, तुम्ही तिथे लावायला नको होतं बॅनर, बघा नाही तर काय होईल आता. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की जाऊ दे ना ग, तुम्हाला काय हो चित्रकार, काय होतंय तरी लावू दे ना बॅनर. तर आता लगेच चित्रकार म्हणतात मला काय करायचं आहे, काही करा. तर आता इकडं जो बलमा आहे तो स ते सवी उभा असते, सवीला म्हणतो की चल सवी आपल्या आपल्या घरी जाऊयात, बॅग घेऊन येतो आणि हातोडीत घेऊन जातो. तर आता लगेच त्या कवी पळते, त्याने म्हणते की काय करताय तुम्ही, अहो कुठं चाललाय माझ्या बहिणीला घेऊन, पळून जायचा प्लॅन होता का तुमच्या दोघांचा? तर आता लगेच तो म्हणतो की नाही नाही गं बाई, हे सवी संग कोण पळून जायचं आहे, अगं तू एवढी मोठी आहे ना माझ्या संग, अगं काही नाही पळून वगैरे नव्हतं चाललो आम्ही, अगं मला वाटलं तूच आहे, सारखेच कपडे सारखेच दिसताना, त्यामुळे मला वाटलं तूच आहे म्हणून मी चाललो होतो असं म्हणतात. तर आता लगेच ते चल आपल्या घरी यायचं ना तुला. आता चित्रकार येतात म्हणतात काय झालंय? तर आता लगेच ते म्हणतात की बघा ना एवढे मला दोघींमधला फरक नाही कळाला म्हणून ते आज एवढे भांडणं चालले तिच्या माझ्या संग. तर आता लगेच चित्रकार म्हणतात जाऊ ना जाऊ दे ना कवे, कशाला भांडत बसते उगाच असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागात मम्मी साहेबांचा बर्थडे कसा साजरी होतो हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.